अयोध्येच्या मंदिरात मूर्तीऐवजी ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या सावित्रीची शाळा सुरू करावी. बालप्रबोधनकार प्रिया वंदना सुभाष नप्ते या बालिकेचं पत्र. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, पीएम न्यूज मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते राममूर्ती प्रतिष्ठान होणार आहे. त्या अनुषंगाने बालप्रबोधनकार प्रिया वंदना सुभाष नप्ते या चिमुकलीने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पत्राद्वारे आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. या पत्रात ती म्हणाली आहे की, सन्माननीय पंतप्रधान साहेब, आपणास देशातील पंच्याण्णव टक्के जनतेच्या वतीने नम्र विनंती करते की आपला भारत देश संविधानावर चालणारा देश असून धर्मनिरपेक्ष राष्ट्र म्हणून आपल्या भारतात जगात मानाचे स्थान आहे. परंतु आपण देशाच्या संविधानिक पदावर असताना देखील चातुर्वर्ण व्यवस्थेच्या म्हणजेच मनुवादी ब्राह्मणी व्यवस्थेच्या दबावास बळी पडून त्यांच्या वर्णव्यवस्था समजून करण्याच्या धार्मिक आजेड्याखाली भारतीय जनतेला अंधश्रद्धेच्या खाली ढकलून मानसिक विकलांग करत विषमतावादी व्यवस्थेचे गुलाम बनवित आहात. खरे तर बहुजनाचा नेता देशाचे नेतृत्व करत असताना खऱ्या अर्थाने मंदिरातील मूर्ती बहुजन समाजाला वैचारिक विकासात्मक दृष्टी देईल का, हा प्रश्न अनुत्तरितच राहतो. यावर विचार व्हायला हवा. अयोध्येत कुठलाही ऐतिहासिक पुरावा नसलेल्या काल्पनिक रामाची मूर्ती स्थापन करून देशाला अज्ञानाच्या अंधकारात टाकण्याऐवजी त्या मंदिरात ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या सावित्रीबाईची शाळा सुरू करावी. ज्ञानाचा प्रकाश देणारी सावित्रीबाईची शाळा सुरू करून शिक्षण, बेरोजगारांना रोजगार, सुशिक्षित बेकारांना नोकरी देऊन देशाचे आरोग्य व प्रगतीकडे लक्ष दिल्यास आपला भारत देश थोड्याच दिवसात महासत्ता झाल्याशिवाय राहणार नाही, याची पूर्ण खात्री देते. कोणाच्या श्रद्धा व कोणाच्या भावना महत्वाच्या नसून सत्य, वास्तविक विज्ञानवाद समाजाने स्वीकारला तरच आपला भारत पुन्हा विश्वगुरु होऊ शकतो. संत कबीरांनी स्पष्ट शब्दात सांगितले आहे की पाहन पूजे हरी मिले तो मैं पूजू पहाड. कबीराच्या यावळी माहीत आहेत का? म्हणून येत्या बावीस जानेवारीला अयोध्येच्या मंदिरात मूर्तीऐवजी ज्ञानाचा प्रकाश देणारी सावित्रीची शाळा सुरू केल्यास जग भारताला संत महापुरुषाचा विज्ञानवादी आदर्श भारत म्हणून आदराने पाहिल व त्यांचे सर्व श्रेय भारताचे पंतप्रधान यांना असेल. कृपया अयोध्येच्या मंदिरात मूर्तीऐवजी ज्ञानाचा प्रकाश देणाऱ्या सावित्रीची शाळा सुरू करावी ही नम्र विनंती. धन्यवाद. जय भारत. अशा स्वरूपाचे पत्र लिहून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठवलेले असून बालप्रबोधनकार प्रिया वंदना सुभाष नप्ते या चिमुकलीच्या पत्राचे सर्वत्र कौतुक होत आहे. पीएम न्यूज करिता मी इंद्रायणी सुतारसह मुख्य संपादक किशोर सोनवणे, सोलापूर.